Ahmednagari इथे उलगडेल गाथा नगरची, इथे घेता येईल शोध नगरचा, रोजच्या घडामोडींचा लेखाजोखा आणि सर्वसामान्यांच्या व्यथांना वाचा फोडत म्हणेल बोला की नगरकर. नेपाळ, श्रीलंका आणि आता बांगलादेशमध्ये विद्यार्थी आणि तरुणांनी रस्त्यावर येऊन आक्रमक प्रतिक्रिया देत राज्यकर्ते बदलले. भारत देखील ज्वालामुखीच्या तोंडावर बसल्याचे निरीक्षण पद्मश्री पोपटराव पवार यांनी आज 32व्या युवा निर्माण प्रेरणा शिबिरात शिबिरार्थींशी संवाद करताना व्यक्त केले. श्री पवार पुढे म्हणाले की, श्रीलंका आणि बांगलादेशात भ्रष्टाचार, महागाई, बेरोजगारी, गरिबी, पेपर लीक, संधी मिळण्यातील भेदभाव, लोकशाहीच्या सांगाड्यात विकसित झालेली एकाधिकारशाही, विरोध व्यक्त करण्यासाठी सनदशीर मार्ग बंद होणे, अधिकार आणि सत्तेवर सामान्य लोकांचे ठोस नियंत्रण न राहणे या प्रश्नांनी विस्फोट झाला. भारतात अशा मुद्द्यांवरील अस्वस्थतेला जात आणि धर्मांची फोडणी सहजतेनं दिली जाते. भारतातील 65 कोटी तरुणाईने विवेक आणि सजगता दाखवली तरच भारताचा अराजकापासून बचाव होईल, असे श्री पवार म्हणाले. 10 ते 15 ऑगस्ट दरम्यान स्नेहालय संस्थेच्या इसळक येथील मानसग्राम प्रकल्पात राज्यस्तरीय निवासी युवा शिबिरास आरंभ झाला. 17 ते 30 वर्ष वयोगटातील 250 निमंत्रित युवा आणि विद्यार्थी यात सहभागी झाले. शिबिराचे आयोजन स्नेहालय संस्थेचा युवनिर्माण प्रकल्प आणि रोटरी क्लब ऑफ अहमदनगर यांनी संयुक्तपणे केला. बालविवाह आणि कुटुंब वंचित बालकांच्या समस्यांवर यंदाच्या 32व्या युवा प्रेरणा शिबिरातून महाराष्ट्रव्यापी प्रबोधन आणि संघटन केले जाणार आहे. स्नेहालयानं दोनदा भारत बांगलादेश सद्भावना सायकल यात्रांचे आयोजन करून उभय देशातील नागरी समूहात संवाद वाढवला होता. त्यामुळे शिबिराच्या आरंभी बांगलादेशातील हिंसाचारात मरण पावलेल्या नागरिकांसाठी मौन संवेदना व्यक्त करण्यात आली. श्री पवार यांनी भारतातील स्फोटक सद्यस्थिती, जलवायू परिवर्तन, आशिया आणि युरेशियातील विविध युद्ध, मूलभूत प्रश्न हे सोडून भावनिक मुद्द्यांवर केंद्रित झालेले भारताचे राजकारण, राजकीय व्यवस्थेप्रमाणेच समाजाची ढासळलेली नैतिकता या सर्व विषयांवर संवादात परखड भाष्य केले. स्नेहालयाचे संचालक हनीफ शेख यांनी प्रास्ताविकात युवा निर्माण प्रकल्पाचा आजवरील वाटचालीचा आढावा घेतला. ॲडव्होकेट बागेश्री जरंडीकर यांनी वर्ष 2027 अखेरपर्यंत महाराष्ट्र बालविवाह मुक्त करण्याची शपथ सर्वांना दिली. उद्घाटन सत्राचे आभार प्रदर्शन स्नेहालयाच्या सचिव डॉक्टर प्रीती बोंबे यांनी केले. उडाण चळवळ 2020 या वर्षापासून स्नेहालयाचा उडाण हा प्रकल्प नगर जिल्ह्यातील बालविवाह रोखून बालवधूंचं पुनर्वसन करतो. अशा सुमारे 400 प्रकरणात यशस्वी हस्तक्षेप करताना उडाण कार्यकर्त्यांना आलेल्या अनुभवांचे सादरीकरण उडाण प्रकल्पाच्या संचालिका ॲडव्होकेट बागेश्री जरंडीकर, समन्वयक प्रवीण कदम यांनी केले.
सोमवार दिनांक 12 ऑगस्ट रोजी सुषमा देशपांडे लिखित आणि दिग्दर्शित व्हय मी सावित्रीबाई हा एकपात्री नाटकाचा प्रयोग सादर केला जाणार आहे. अहमदनगर औद्योगिक वसाहतीमधील स्नेहालय पुनर्वसन संकुलात आज सायंकाळी 5 वाजता आयोजित करण्यात आलेला हा प्रयोग सर्व नागरिकांसाठी मोफत आणि खुला आहे. शोषित स्त्रियांच्या प्रश्नांपासून स्नेहालयानं 35 वर्षांपूर्वी आपलं काम सुरू केलं, त्यामुळे या प्रयोगाचं विशेष आयोजन करण्यात आलं. विविध 7 भाषांमध्ये आणि युरोप, अमेरिका, चीनसह अनेक देशात 4000वर प्रयोग याचे झाले. स्वातंत्र्यदिनी 15 ऑगस्ट रोजी जागतिक दर्जाचे शिल्पकार भगवान रामपुरे यांची प्रकट मुलाखत आणि प्रात्यक्षिकं सादर होतील. कला आणि वर्तमान या विषयावरील रामपुरे संवाद करतील. शिबिरात श्रमदान, वृक्षारोपण, मानसिक आजारी रुग्णांची सेवा शुश्रूषा शिबिरार्थी करतील. प्रत्येक बालकाला कुटुंब मिळण्याचा अधिकार, बालविवाह या विषयांवर गटचर्चा होईल. मागील 5 वर्षांपासून स्नेहालय फॅमिली बेस केअर हा उपक्रम राबवतं. याद्वारे अनाथ, निराधार आणि बेघर मुलांना संस्थेऐवजी कुटुंब व्यवस्थेत विकसित होण्याची संधी मिळावी म्हणून प्रयत्न केले जातात. त्याची सविस्तर अनुभूती शिबिरार्थ्यांना दिली जाणार आहे.
आपण पाहत असतात Ahmednagari चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पहा समाज मनाचं प्रतिबिंब.
Ahmednagari इथे उलगडेल गाथानगरशी, इथे घेता येईल शोधनगरचा, रोजच्या घडामोडींचा लेखाजोखा आणि सर्वसामान्यांच्या व्यथांना वाचा फोडत म्हणेल बोला की नगरकर.